दीदी दीदी पण का आली? दीदी तू कोणासोबत आली बे? दादा सोबत. आईला पाठीमागच ठेवलं का? काय काय आणलं रे? तर बघा आता मम्मी पण आलेले आहे देवगड वरून.
जय जिजाऊ जय शिवराय.
जय जिजाऊ जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde YouTube चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या YouTube चॅनलवर.
तर तुम्हाला माहीतच आहे आज भोगी आहे. तर आमचं आता म्हणजे बाकी सगळे कामं पण आवरलेलं होतं आणि आम्ही थोडंसं वावरात गेलेलो होतो. तर दुपारच्या सुट्टीसाठी आलेलो होतो घरी, कारण थोडंसं खुरपलं आणि म्हणलं चला आता घरी.
तर अं, सकाळी थोडं गेलो कोथिंबीर खुरपायला आणि तुम्हाला माहीतच आहे की आमची कोथिंबीर खुरपायची चालू आहे आणि कोथिंबीर पण चांगली झाली आता चार चार पाच पाच पानावर. तर अं, दुपारच्या सुट्टीत आलो होतो जेवण करायला आणि आता जेवण पण झाले. तर अं, लगेच आता डबल जायचं होतं कोथिंबीर खुरपायला.
आणि मग म्हणलं चला आता जेवणं बी झाले, कारण आता घरापाशीच आहे म्हणल्यावर मग काय वावरात तर डबे नाहीच, काही काम नाही राहत. थोडंसं घरी आलो, जेवणं बिवणं केले आणि आता बघा वातावरण बिकच झालेलं आहे, तरी एकदम असं झाकळलेलं आहे पूर्ण. आणि स्प्रिंकलर चालू होतं पण मग स्प्रिंकलर बी आहे बघा एकदम असं कमी झालेलं आहे, कारण आपण तिकडून आम्ही तुम्हाला तर आता आम्ही दोघी चाललेलो होतो आणि बघा मग एकदम असं पूर्ण वातावरण एकदम झाकळलेलं आहे. काय माहिती हा ना शितोडी येते काय का ना, इकडून चाल इकडून तशी बोललंय.
आज लई चावळ आलं कसं काय की हा ना. तर अं, आता चाललेलो आहे आम्ही कोथिंबीर खुरपायला आणि इथं आम्ही बाजरी पण टाकली होती. तर अं, बाजरी पण मस्त आता दोन तीन दिवसात दिसेनाच. तर आता दुसरी शिफ्टिंग दिलेली आहे बाजरीला. तर सोलरची मोटर चालू केली होती पण आभाळ आल्यामुळं मोटर पण बंद झाली, कारण की ऊन लागत सोलरला.
जेव्हा ऊनच अजिबात म्हणजे थोडंसं जरी ऊन पडलं दुपारी थोडंसं ऊन पडलं तर मग चालू करून दिली होती शिफ्टिंग, कारण जेवढी इथपर्यंत आहे का इथपर्यंत बाजरी टाकलेली आहे. आणि मग तिथून पुढं म्हणजे स्प्रिंकलरचं पाणी चालू होतं पहिल्यांदा, जेव्हा पेरली का तेव्हा एकदा पाणी दिलं आणि आता दुसरून म्हणजे आता थोडं उतरून आता एवढ्या पाण्यात चांगली दिसन बरं का. आणि त्याच्यानंतर इकडे हे जे दोन सात आठ दहा सारे एक रिकामे तिथं पण नंतरून पुढच्या टप्प्यातली कोथिंबीर टाकलेली आम्ही. म्हणजे असे कोथिंबीरचे आम्ही दोन टप्पे केलेले आहेत. तर याला म्हणजे सात आठ दिवस झालेले आहे, अजून उतरलेली नाही त्याला, म्हणजे भरपूर टाईम लागतो. आणि ही बघा आपली कोथिंबीर, तर एकदम मस्त अशी आपली कोथिंबीर झाली बघा.
अरे
आपलं कुत्रं बी आलं आपल्यासोबत
हा ना, त्याला कोथिंबीर कशी झाली कशी नाही
मग काय. आणि ही बघा आमचं चालू आहे खुरपायचं काम.
चांगली झाली कोथिंबीर आता.
त्याच्यात भरपूर असं गवत, म्हणजे गवत कसं त्याच्यामध्ये दुसरं औषध बिवषध काही चालत नाही ना, आम्हाला अगोदर माहीत नव्हतं, कारण आम्ही काही ताईंना पण विचारलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं का ती फवारणी करायच्या अगोदर, म्हणजे फवारणी करावं लागती पण मग तशी उतरायच्या अगोदर करावं लागती, आम्हाला माहीत नव्हतं. तर मग आता जी नंतर कोथिंबीरचा टप्पा टाकला का तेव्हा मारून दिलेलं आहे आता औषध.
आणि सोनपापडीच्या पप्पाचं लय दिवसात चालत आम्हाला कोथिंबीर टाक पेरायची पेरायची, पेरली आता काय आता खुरपा मग काय.
नाही, आता चांगली जिरली, आता जिरली आता, आता नाही करायची.
हा ना, कारण आहे ना इतक्या दिवसापासून म्हणजे चार प दोन चार दिवस झाले तशी बघा त्या तिथपर्यंत म्हणजे निम्म्या याच्या लोक आम्ही खुटण केलेलं आहे आणि एवढी अशी कोथिंबीर खुरपलेली आहे. तर ते इतकं बारीक बारीक काम आहे ना. तर तुम्ही पाहता सोनपापडीचे पप्पा बसणार खुरपायला, तर तिकडे कविता बसली कारण तिचा थोडासा वाफा राहिलेला होता, ती घरी गेलेली होती त्यामुळं. आणि कसं आता पाहुणे रावळे चालूच राहते. बसा बसा खुरपायला बसा. हां चला चला तुम्ही जरा पटपट खुरपी दे.
खुरपण तुम्ही खुरपण
हां तर आता बघा सोनपापडीचे पप्पा बसलेले खुरपायला, कारण आम्ही दोघे अगोदर खुरपीत होतो दोन चार दिवसापासून, पण मग त्यांचं म्हणणं झालं का बघू आता दोन चार दिवसापासून या खुरपू राहिल्या तर यांच्याकडून काय उरकाना नाही, कारण गवत भरपूर आहे बरं का.
बिलाईत लई त्याच्यामध्ये,
बिलाईत बी आणि एक दिवस आबा बी आले होते, त्यांनी काय एक एक तासभर खुरपलं, ते म्हणे आपल्याला नाही जमायचं वय याच्यामध्ये.
बारीक गवतच लई त्याच्यामध्ये.
आणि मग काय
आणि कोथिंबीरचे सारे पण एकदम जवळ जवळ आहे पेरेल
एकदम जवळजवळ आहे नाही काय सोम सहा इंचावर आहे का?
सहा इंच रे,
पण मग खुरपं असं म्हणजे त्याच्यामध्ये जर दुसरं काही चाललं असतं आपण ते बी समजा कोळपं बिळपं जर चाललं असतं ते हाणलं असतं, पण आता एवढे अंतर नाहीच आहे ना.
सहा इंच नाही झालं ते आपल्याला आहे ना बारा इंच पेरावं लागेल ते तेव्हाच होतं.
हा ना. तर हे बघा कोथिंबीर आपली अशी, आणि काही काही ठिकाणी ना एवढं अंतर आहे आणि त्याच्यामुळं मग काय होतं,
मग आपल्याला माहिती नसल्यामुळे मग ती दाट झाली ना. आपण कधी करेल नाही, म्हणजे आपल्याला एवढं माहिती नव्हतं त्याच्यावर, पहिल्यांदाच करतो.
हां पहिल्यांदाच केली आणि मग त्याच्यामुळं औषधं ते काही माहीत नाही ना.
आता पुढच्या वेळेस करताना आपण बारा इंचावर करणार, समजा एक फुटावर करणार आहे
आणि पलीकड जी पेरेल आहे ती ह्याच याच्यावर आहे का?
एक फुटावर पेरलेली आहे आता.
हा का, बरं आहे मग काय घ्या खुरपून आता पटापटा.
हम्म. नाही पण तिला आता फवारणी केली, तिला खुरपायचं आता काय माहिती त्याच्यात गवत होतं का नाही होतं.
तिच्यावर औषध मारेल आहे ना?
गवत झालं.
फवारणी करेल त्याच्यावर.
हा ना, मग गोल मारलेला आहे ना.
हा कांद्यावर.
हा ना मग. तर आता बघा पाच वाजले होते आणि कविता गेली होती जनावर आणायला, कारण आबा आणि कविता आबाच्या पायाला थोडंसं लागलेलं आहे, त्याच्यामुळं आबाला काही इथं खुरापता येत नाही. त्याच्यामुळं मग आबा म्हणले का मी घासन ते कापितो आणि जनावरं बी आणायची होते. तर मग जनावरं आणायला आता दोघं जणांना जावं लागतं, कारण गाय आहे बैल आहे. तर मग ते दोघं जण गेलेले होते. तर मी आणि सोनपापडीचे पप्पा आमचं चालू होतं खुरपणं, कारण हे बघा आता कोथिंबीर जरा म्हणजे पहिल्यांदाच पेरली, त्याच्यामुळं एवढं काही आम्हाला म्हणजे याच्यामधलं काही माहीत नव्हतं. पण खरं म्हणजे सोनपापडीच्या पप्पाचं लई दिवसात चालू होतं का आपण कोथिंबीर टाकू टाकू, तेव्हा खरं तर वावरामध्ये कपाशी तेच होतं, कापूस ते चालू होतं. मग त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं झालं का नाही गाड्या टाकू आपण बघू, तर म्हणलं चला टाकायची. तर त्याच्यामधलं एवढं काही माहीत नव्हतं. आणि खास आमचा जो आजचा ब्लॉग आहे का तो जे कोथिंबीर पेरणारे भरपूर काही काहींची कसं राहतं एक एक एकर भर राहती, कारण काही काहींचा व्यवसाय असतो आहे का माळव करणं, तर नाही तर मग भाजीपाला कोणी कोणी स्पेशल फक्त कोथिंबीर करीत राहतं, तर त्यांच्यासाठी आहे. कारण आम्हाला तर एवढं काही त्याच्यामधलं माहीत नाही. तर तुम्ही आम्हाला म्हणजे नक्की सांगा का चला भाऊ याच्यामध्ये नेमकं म्हणजे जे आपण खुरपू राहिला होता त्याच्यानंतर कोणता डोस टाकायचा किंवा मग फवारणी राहते का नाही त्याला, आणि तर मग त्याबद्दल म्हणजे आम्हाला असं एक विचारायचं होतं. तर मग सोनपापडीचे पप्पा तेव्हा तिकडे गेले, कारण जरा थोडं त्यांना बोलायला म्हणजे सवय नाही. आता आम्ही कसं रोजचं रोज चालू राहतं आमचं, आणि त्यांचं एवढं काही ब्लॉगमध्ये म्हणजे असं लई येत नाही ते. आता तुम्ही तर बघतातच रोजचे व्हिडिओ. तर मग त्यांचं कसं आहे, तुम्ही चालून द्या, चला भाऊ मी चालू आहे माझं खुरपायचं. तर मग त्यांना विचारलं तर ते म्हणत होते की आम्ही म्हणजे त्या त्यांचे मित्र आहे दोन तीन जणं, तर त्यांना विचारलं की मग याच्यावर काय काय फवारणी करावं लागती. तर अगोदरच काही माहीत नव्हतं, पण मग आता जे रेग्युलर करतं तर त्यांच्यासाठी म्हणजे आता हे रोजचं काम आहे. पण आता आम्ही आज ह्या वर्षी नवीन केलं ह्या वर्षीच, आणि मग म्हणलं आता बघू जर चांगला फायदा झाला तर कंटिन्यू करीत राहू, आणि नाही जर झाला तर मग राहिलं आहे का नाही, तर बघू आता काय होतं काही नाही. आणि त्यानंतर मग आता मम्मी ते बी गेले, तर आता मम्मी ते बी काय माहीत कवशी घेते, कारण ते गेले देवगडला. आणि बघा आता म्हणजे दिवस पण भरपूर मावळत आलेला आहे, पाच एक वाजलेले आता. आणि मग म्हणलं जेवढं होईल तेवढं घेणारच आहे आम्ही आज काय आता.
तर पहा आता भुवानी ताई खुरपीत होते कोथंबीर आणि आम्हाला जायचं होतं गाय आणायला. तर आता गाय पण घेऊन आलेलो आहे आणि आता मला झाडून ते काढायचं आणि घास कापायचा आता. का घास कापायला जाणार होते ना?
घास कापला काही?
कापला का?
हा अर्धा बाबा.
किती? हा का अर्धा कोण कापणार आहे?
अर्धा काप गाड्या तू काय ते उरकानच नाही ना.
कस काय?
ती पहिली कापणी आहे.
हा जावळ कापणी ना.
हा ना,
चला मग कापून दोघं पण पटकन होईल.
एक इळा एकच आहे ना,
मग मी कापू का?
काप ना तू.
चला मग. तर तुम्ही पाहिलेलाच आहे की आमच्या घराच्या पाठीमागच घास आहे. तर आता मी चाललेले आहे घासाच्या वावरामध्ये. शंभूच्या पप्पानं काय अर्धाच वाफा कापून ठेवला आणि अर्धा तसंच ठेवलेला आहे, कारण की पहिली कापणी आहे. तर पहिली कापणी इतकी उरकत नाही घास कापायला. तर आता मी पण आलेले आहे घास कापायला आणि दिवस पण एकदम पूर्ण माळवला. तर अजून मम्मी त्या पण नाही आल्या, म्हणलं चला तर लोक मम्मी त्यांना येऊस सगळं कामावरून घेऊ.
जमतो का
हे काय कापू राहिले ना आता?
मांडी घालून?
मग आता त्यो एक तर पहिलं आहे ना, वाढेल नाही लई.
या बाई संध्याकाळ लागला पाहिजे बरं का बाबा.
आता कापी तुमच्या आणि थोडीच कापलं, अर्धा कापला सोडून जायचं.
हा का? बरं पाहू आता किती टाइम लागतो कापायला.
हे काय लगेच कापून टाकी ते, मग तुम्ही घेऊन जा काय आणलं थोरलं.
मी टाकीतो नेऊन लगेच.
हो घास भारी झाला बरं का.
घासले भारी झाला
हा ना पहिलं मग का आता आबळ येईल त्याच्यामुळे काय झालं.
तरी आबळा नाही ना, मावा येतो एखाद्या वेळेस. हम्म फवारणी करला ना त्याला परत एखादी.
पहिले केली ना त्या दिवशी एक.
पहिली केली बघ, मग वातावरण कसं आहे आता यंदा?
हा ना
नुसतं आबळा जेवू राहिलं ना.
एवढं दोन तीन दिवसापासून तर नुसतं आबळ येऊ राहिलं.
हा ना,
मम्मीला त्यांना लई टाइम झाला.
मी ते येते ना दादा
फोन लावला होता का नव्हता?
लावलात मग चार वाजता.
हा का.
हम्म तेव्हा निघायच होत त्यांना.
तर आता वावरातून बी आलो आणि तुम्ही बघा आपले मेंबर आलेले सगळे गावावरून.
तर बघा कोण कोण आलेले. अरे बापरे, शंभू, सोनपापडी आणि दीदी. दीदी पण का आली? दीदी तू कोणासोबत आली बे? दादा सोबत. आईला पाठीमागच ठेवलं का? काय काय आणलं रे? तर बघा आता मम्मी पण आलेले आहे देवगडवरून. मम्मी भरपूर गर्दी असेल का आज?
आज पौर्णिमा काय
आज जरा पौर्णिमा होती त्यामुळे भरपूर गर्दी होती.
आणलं
तर आबा आलेले आहेत बघा. आता काय करलं, बॅट बॉल आणली काय आम्हाला खेळायला?
मी काय जीन आणली.
शंभू ट्रॅक्टर आणलं.
बाई बाई, आज तर देवगडवरून जत्राला गेलते का तुम्ही?
पेढे आणले का नाही मग?
एकच नंबर. मग आता मम्मी गेले पेढे येणार नाही असं कसं होईल?
नाही मग पेढे तर भरला आधी बाकी काय.
तर त्यांना पेढे पेढे दे त्यांना.
भात आणला
शिरा
हो का? अरे पेढे आणले पोरांना, पेढे.
लय टाइम झाला.
पौर्णिमा होती त्याच्यामुळे गर्दी असं मम्मी हा.
हम्म ते बाय
एकच.
<laughs> आराला येडी आहे. तेव्हा दीदी आता चालू झालं लगेच पेढे वाटायचं काम. आणतील दे, आणतील दे.
कुत्रा पाहिजे.
होय, चल ना.
तर चला बघा, सोम शंभूला मस्त असं ट्रॅक्टर आणलेलं आहे आणि शंभू आता ट्रॅक्टर खेळू राहिला. शंभू, अय शंभू. आणि यांचं इकडं बॅट बॉल खेळायचं काम चालू झालेलं आहे आता. तर सगळेजण मस्त आता देवगडचे पेढे खाऊ राहिले आणि शंभू चालू आहे ट्रॅक्टर खेळायचं काम.
तर या सगळेजण पेढे खायला मस्त बाकी.
चला चला.
शंभू जा खाल्ले.
खुशखुशीत. हा खुशखुशीत आहे. आज देवगडला किती फिरले मग?
गंज बारे फिरले.
गंज बारे फिरले. शंभू काय आणलं?
काय काय होतं तिथं?
अरे शंभू बाय कसा उलेल झाला.
शंभू काय काय होतं तिथं?
शंभूला लईच आनंद होऊ राहिला बाई.
करा.
तर चला, आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर आमचं चालू इकडं आबाचं पा बोरं खायचं काम काही पे- <laughs>
मम्मी आता झाल्या मग मम्मीने बोर पेढे ते आणलेले सगळे.
मग काय चालत नाही मग काय आता. तर चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.